सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. मी भाग्यश्री, माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण प्रिन्सकट ब्लाउजची कटिंग आणि शिलाई पाहणार आहोत. तर या अगोदर मी पाठीमागलच्या गळ्याची डिझाईन चा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. खूप सुंदर पाठीमागलच्या गळ्याची डिझाईन आहे, खालच्या साईडने बटरफ्लाय लावलेला आहे. आणि आता आपण समोरचा भाग आणि बाही कटिंग करणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. तर हा ब्लाऊज प्रिन्स कटचा घ्यायचा आहे. तर इथं पाठीमागलचा भाग कट केला आहे. तर आता या साईडने मी समोरचा भाग तयार करणार आहे. तर सुरुवातीला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. इथे माझ्या ब्लाऊजची उंची आहे 14.5 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच घ्यायचं आहे आणि प्लस अर्धा इंच समोरच्या भागासाठी शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं आहे. कंपल्सरी शिलाई मार्जिन अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. त्यानंतर रुंदी, हा ब्लाऊज आहे 34 साईजचा, 34चा चौथा भाग 8.5, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 2 इंच आणि बरोबर असं खालच्या आणि वरच्या साईडने 10.5 10.5 इंचावरती पॉईंट द्यायचा आहे आणि असं मार्क करून घ्यायचं आहे, बॉक्स तयार करायचा आहे. त्यानंतर शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच शोल्डर गळा रुंदी घेतली आहे, 2.5 इंच मुंढा घेतला आहे, 6 इंच खालच्या साईडने 5.5 इंच आलं की नाही ते पाहायचं. आणि इथं मुंढ्यासाठी आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हा समोरचा मुंढा आहे, तर समोरच्या मुंढ्यासाठी आपल्याला 1 इंचावरती गोलाकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर समोरील गळा उंची घ्यायची आहे 6.5 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेला आहे अर्धा इंच आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा. समोरचा गळा तुम्ही पानगळा करू शकता किंवा चौकोनी किंवा पंचकोनी किंवा गोल अशा पद्धतीने करू शकता. रुंदीमध्ये पण अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचं आणि उंचीमध्ये पण. प्रिन्सकटच्या टक्सची रुंदी घेतलेली आहे 3.5 इंच, उंची घ्यायची आहे 4.5 इंच आणि इथं पण 3.5 इंच आला की नाही ते चेक करायचं आणि एक रेष ओढून घ्यायची. मग आता आपल्याला दुसरा एक पॉईंट द्यायचा आहे 1.5 इंचावरती. त्यानंतर या डाचाची उंची घ्यायची आहे 1.75 इंच. त्यानंतर इथं पण 1.5 इंच आलं का नाही ते चेक करायचं आणि मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला प्रिन्सकटच्या कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने फ्रेंच कर्वनी गोलाकार देऊन घेता येतो. त्यानंतर खालच्या साईडने कटोरीला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. हा जो मी मार्किंग करत आहे ना तो वेस्ट भाग आहे, तो आपल्याला वापरायचा नसतो. त्यानंतर आतमध्ये जेवढं आपण कट करणार आहोत तेवढंच आपल्याला बाहेरच्या साईडने वाढवायचं आहे आणि वरच्या पण साईडने तेवढंच वाढवायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथं हा समोरचा भाग तयार आहे. तर आता हा आपण कट करून घेऊया. ज्या पद्धतीने मार्किंग केलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
इथे आपले दोन्ही समोरचे भाग तयार आहेत. तर आता आपण बाही कटिंग करायला घेऊया. तर इथं 4 पदरी फोल्ड करायचे बाहीच्या घडीनुसार म्हणजे रुंदीनुसार. तर ही खुली बाजू आहे आणि जॉईंट साईडने आपल्याला बाहीची उंची घ्यायची. बाही आहे 5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचे 0.75 इंच. त्यानंतर रुंदी घ्यायची आहे 6 प्लस 3.5 इंच, एकूण रुंदी 9.5 इंच. आणि इथे एक बाहीसाठी बॉक्स तयार करायचा आहे. त्यानंतर कॅफाईट घ्यायची आहे. बाहीची उंची 5 आहे, त्यानुसार कॅफाईट घ्यायचं आहे 2.5 इंच. ज्या ठिकाणी कॅफाईट घेतलेली आहे तिथून आतल्या साईडने 1-1 इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा आणि फ्रेंच करूनसुद्धा बाहीला आकार देता येतो. या पद्धतीने व्हिडिओ दाखवत आहे त्यानुसार. मग आता समोरचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बाहीच्या रुंदीचं सेंटर काढायचं आणि सेंटर बरोबर 0.75 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि समोरच्या मुंढाला असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर दंडघेर आहे 6 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच. इथे बाहीची पण मार्किंग तयार आहे. तर आपण कट करून घेऊया. अगोदर पाठीमागलचा आकार कट करून घ्यायचा आहे, त्यानंतर समोरचा आकार कट करायचा आहे. बाही उकलायची आणि समोरचा आकार कट करायचा. परत बाही सेंटरहून फोल्ड करायची आणि सेंटरवरती एक छोटासा कट द्यायचा आणि समोरच्या साईडने एक छोटासा कट द्यायचा, म्हणजे शिवतळे समोरचा भाग आपल्याला ओळखू आला पाहिजे. तर हे सर्व भाग कट करून तयार आहेत. तर आता ब्लाऊज पीसवरती कट करून घेऊया. ज्या साईडने मोठी नखी आहे ना त्या साईडने आपल्याला बाही कटिंग करून घ्यायचं आहे. तर असे ब्लाऊज असतात की एका साईडने मोठी नखी असते आणि एका साईडने छोटी नखी असते. छोटी नखी होती ती पाठीमागच्या भागासाठी यूज केली आणि मोठी नखी जी आहे ती बाहीसाठी. समोरचा पण भाग कट करून घेते या पद्धतीने. आणि ब्लाऊज पीसवरती कटिंग करते वेळेस थोडंसं एक्स्ट्रा ठेवून कट करायचे, काटोकाट कट करायचं नाही, शिवतोळेस आपल्याला प्रॉब्लेम येतो. तर या पद्धतीने कट करून घेतलं. इथं जोड आहे तो जोड पण मी कट करून घेते. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहे. ज्या कोणाला ऑर्डर करायचे त्यांनी ऑर्डर करू शकता. एकदम परफेक्ट ब्लाऊज येतात आणि कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. तर इथे आपलं ब्लाऊज कट करून तयार आहे. तर चला आपण शिवायला घेऊया. तर सुरुवातीला बाहीला आपल्याला जोड द्यायचा आहे. तर ब्लाऊज पीसचा दुसरा कपडा घ्यायचा आहे आणि त्याचा जोड द्यायचा आहे. दोन्ही साईडने जोड देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि जोड देऊन घ्यायचा आहे. दोन्ही साईडने जोड द्यायचा आहे. एका साईडने जोड दिला तर ते व्यवस्थित नाही बसणार, त्यामुळे दोन्ही साईडने जोड देऊन घ्यायचा. पाठीमागाचा समोरचा भाग कोणता आहे ते चेक केलं. बाहीची जी आहे ती वरच्या साईडने सरळच बाजू आहे, सरळ साईडनेच दुसरा कपडा ठेवत आहे, त्याला खालच्या साईडने अर्धा इंच फोल्ड करून घेतलेला आहे. कारण या बाहीला लेस आहे ना, त्यामुळे आपल्याला इथं बाहीला पलटी नाही करता येणार, म्हणून असं फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे. तर दुसऱ्या पण बाहीला मी पट्टी जोडून घेते. तर जसं व्हिडिओ दाखवत आहे ना त्यानुसार तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. आणि तुमच्या ब्लाऊजला अशी लेस वगैरे काही नसेल खालून तर डायरेक्ट तुम्ही जोडू शकता, नंतर बाहीला पलटी करून घेऊ शकता. आता आजकाल हे असेच ब्लाऊज जास्त प्रमाणात आहेत, त्यामुळे ह्या ट्रिकने तुम्हाला पट्टी जोडायचं आहे.
तर इथं मी एकाच साईडने जोड देऊन घेतलेला आहे, कारण माझ्याकडे सेम अशीच लेस आहे, त्यामुळे दोन्ही साईडने मी जोड देणार नाही. जर अशी लेस नसेल तर तुम्ही दोन्ही साईडने जोड देऊन घेऊ शकता. एका साईडनेच लेस होती, दुसऱ्या साईडने लेस कमी होती, त्यामुळे ही अशी लेस मी इथं लावून घेत आहे. इथं ब्लाऊज पीसची पण बाही तयार आहे. तर चला मग बाही शिवायला घेऊया. समोरचा भाग समोरासमोर ठेवायचा, त्यामुळे आपल्या दोन्ही बाह्या एकाच हाताच्या तयार होत नाहीत. आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीसचे भाग ठेवायचे. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू. तर मी आता ज्यावेळेस आपल्याला अस्तरचा ती लेस वगैरे नसेल ना, तर ते ब्लाऊज शिवायचं असेल तर ब्लाऊज पीसचा भाग उलट्या साईडने ठेवायचा. तर ह्याला लेस आहे त्यामुळे उलट्या साईडने हा अस्तरचा भाग ठेवला आहे, पलटी वगैरे करायचं नाही याला. आणि अशी शिलाई देऊन घ्यायचं. थोडंसं मी अस्तरच्या भागाला फोल्ड करत आहे पाव इंच आणि शिलाई देऊन घेत आहे. असे आजकाल भरपूर प्रमाणात ब्लाऊज येत आहेत ज्याला की अशी लेस आहे आणि त्याला पलटी करता येत नाही, त्यामुळे मी आज हा ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करत आहे. वरच्या साईडने सरळच बाजू आहे, फक्त अस्तरच्या साईडने करायचं आणि अस्तरला पाव इंच फोल्ड करायचं आणि शिलाई देऊन घ्यायचे, किंवा डायरेक्ट जरी तुम्ही शिलाई दिलात ना तरी चालतं. तर इथं दोन्ही पण बाह्या तयार आहेत. तर आता आपण समोरचा भाग शिवायला घेऊया. तर अस्तरचे भाग अगोदर खालच्या साईडने ठेवायचे आहेत, गळा समोरासमोर ठेवायचा आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीसचे भाग ठेवायचे. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू. तर गळ्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर इथून शिलाई देऊन घ्यायचं आहे, कोण्यापाशी आलं की स्टॉप करायचं, सुई कपड्याच्या आतमध्ये ठेवायचं, टेन्शन उचलायचं आणि कपडा फिरवून घ्यायचा. आणि एक्स्ट्रा कपडा जो आहे गळ्यापासला तो कट करायचा आणि थोडे थोडे असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. आणि आता पलटी करायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या पण भागाला मी शिलाई देऊन घेणार आहे. ज्यावेळेस आपण गळे असे डिझाईनचे करतात, म्हणजे वेगळा आकार देतात, गोलपेक्षा वेगळा आकार देतात ना, त्यावेळेस तुम्हाला असं गळ्याला पलटी करायचं आहे. त्यामुळेच गळा रुंदीमध्ये आणि उंचीमध्ये वाढवून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला गळा उंचीला लहान होणार नाही किंवा रुंदीला पण लहान होणार नाही यामुळे. आणि एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा असतो. दुसरा पण भाग याच पद्धतीने तयार करते. ते दोन्ही पण भाग तयार आहेत. त्यानंतर कटोरीला आपण शिलाई देऊन घेऊया. तर गोल राऊंड जो आहे तर त्या साईडने आपल्याला कटोरी ठेवायचं आणि कटोरीचा सरळ भाग बाहेरच्या साईडने ठेवायचा आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीसचे भाग ठेवायचे. ब्लाऊज पीसच्या भागाची वरच्या साईडने सरळच बाजू आहे आणि इथून शिलाई देऊन घ्यायचं आहे. जो मुंढाचा आकार असतो ना, हा गोल राऊंड थोडासा, तिथं आपल्याला शिलाई द्यायचं नाही, तर तिथं तसंच ठेवायचं आहे आणि पूर्ण साईडने शिलाई देऊन घ्यायची अशी. दुसऱ्या पण कटोरीला शिलाई देऊन घेते.
चला तर मग कटोरी आणि समोरचा भाग आपण जोडून घेऊया. समोरचा भाग आणि कटोरी जोडत्या वेळेस खालच्या साईडने शिलाई द्यायचं आहे, वरच्या साईडने शिलाई द्यायचं नाही. वरून जर आपण शिलाई दिली ना तर इथं पफमध्ये बदल होतो, पफ व्यवस्थित येत नाही. या पद्धतीने शिलाई द्यायचं, डबल एक शिलाई देऊन घ्यायची आहे. पफ छान येतो या पद्धतीने शिलाई दिली की. हे पहा, असा छानपैकी पफ आलेला आहे. थोडासा क्रॉस कपडा आलेला आहे, तो असा कट करून घ्यायचा आहे खालच्या साईडने. म्हणजे आपण समोरचा भाग आणि कटोरी जोडलं की इथं थोडंसं असं वर खाली होतं, त्यावेळेस असं कट करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हुकपट्टी आणि आईपट्टी लावायची आहे. तर इथं हुकपट्टी घेतलेली आहे 2 इंचाची आणि आईपट्टी घेतलेली आहे 3 इंचाची. दोन्ही पट्ट्यांना आपण एका साईडने 1.25 इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेऊया. उलट्या साईडने फोल्ड करायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर चला आता पट्ट्या कोणत्या साईडला लावायच्या आहेत ते सांगते. ज्या साईडने आपण बसलेलो आहोत त्या साईडचा विचार करायचा आहे. डाव्या हाताच्या साईडला आपल्याला ही आयपट्टी लावायची आहे. आयपट्टीची वरच्या साईडने सरळ बाजू आणि खालच्या साईडने उलटी बाजू, आणि हुकपट्टी जी आहे ती वरच्या साईडने उलटी बाजू उजव्या हाताच्या साईडला लावायचं आहे. आणि आता इथं लावते वेळेस 1.25 इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आणि गळ्याच्या साईडने अर्धा इंच पट्टी शिल्लक ठेवायची आणि फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची, कारण आपण गळ्याला पलटी मारलेला आहे त्यामुळे इथं तसंच सोडता येणार नाही, म्हणून आपण इथं पट्टीला आपण फोल्ड केलं आहे. दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे. पट्टी आता आपण खालच्या साईडने फोल्ड करून घेऊया आणि एक वरच्या साईडने शिलाई देऊन घेऊ. परत एक आणखी एक शिलाई देऊन घ्यायचं आहे थोड्याशा अंतरावरती, 0.75 इंचावरती देऊन घेऊ शकता. चुन्या वगैरे पडू द्यायच्या नाहीत, एक्स्ट्रा दोरे वगैरे असले ते कट करून घ्यायचं. याच पद्धतीने दुसऱ्याही साईडची आपण पट्टी जोडून घेऊया. वरच्या साईडने पट्टीला अर्धा इंच दुमडायचे आणि गळ्याच्या टोकाबरोबर ठेवायचे आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर पट्टीला सरळ साईडने करायचं आणि अर्ध्यातून दुमडून घ्यायचे. तर त्या अगोदर मी एक शिलाई देऊन घेतली अशी आडवी, आता सेंटरहून शिलाई देऊन घेते, कारण नंतर आपल्याला हुकाचे घरं तयार करायचे आहेत त्यामुळे. तर खालचा एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा पट्टीचा. तर या पद्धतीने आपल्याला दोन्ही पट्ट्या लावायच्यात आणि बरोबर आहेत की नाही ते आपल्याला चेक करायचं. थोडासा जर फरक वाटला तर खालच्या साईडने तुम्ही कट करू शकता. आता आपण कमरेच्या भागाला पट्टी लावणार आहोत. तर ही पट्टी 2 इंचाची घेतली, तिला एका साईडने 1.25 इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे. आणि इथं बरोबर कमरेच्या भागाबरोबर ठेवायचं आणि शिलाई द्यायचं. त्यानंतर दाब शिलाई देऊन घ्यायचं आहे. पट्टी अस्तरच्या साईडने करायची आणि वरच्या साईडने एक शिलाई देऊन घ्यायचं, नंतर हात शिलाई करायची याला. सेम याच पद्धतीने दुसऱ्या पण साईडची पट्टी लावून घेणार आहे. तर इथं हुकाची पण घरं सोबत करून घेत आहे मी. 5 हुकाची घरं तयार केली जातात समान अंतरावरती, अंतर जास्त कमी जास्त होऊ द्यायचं नाही. तर इथं हुकाची घरं तयार आहेत. तर दुसऱ्याही साईडला मी पट्टी लावून घेते. जशी अगोदरच्या भागाला लावली होती तशीच पट्टी लावायची आहे.
तर इथे आपले दोन्ही पण भाग तयार आहेत. तर साईडनी थोडासा तुम्हाला क्रॉस कपडा आलेला दिसत असेल तर कमरेच्या भागाबरोबर आपल्याला स्केल ठेवायचं आहे आणि एक्स्ट्रा जो कपडा असतो ना तो आपल्याला कट करायचा आहे. कारण खालच्या साईडने पण आपण 1.5 इंच वाढवलं होतं आणि वरच्या साईडने सुद्धा 1.5 इंच. खालच्या साईडचं 1.5 इंच गेलं शिलाईमध्ये कटोरी आणि समोरचा भाग जोडते वेळेस, वरच्या साईडने थोडंसं एक्स्ट्रा येतं ते आपल्याला असं कट करून घ्यावं लागतं. आणि आपण जर कट केलं नाही तर तिथं बाही कमी पडते आपल्याला रुंदीला, त्यामुळे असं कट करून घ्यायचं आहे. तर इथं या पद्धतीने आपला समोरचा भाग तयार आहे, बाही पण तयार आहे. तर चला मग आता ब्लाऊजची फिटिंग कशी करायची आहे ते बघूया, अगदी स्टेप बाय स्टेप. हे पहा, आपले इथे सर्वच भाग तयार आहेत. तर आता पाठीमागलचा भाग आपल्याला खालच्या साईडने ठेवायचा आहे, वरच्या साईडने त्याची सरळ बाजू आणि समोरचा जो भाग आहे त्याची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू आणि गळ्याच्या साईडने बरोबर ठेवायचं आहे. आणि इथं आपल्याला पॉईंट द्यायचा आहे जेणेकरून आपलं शोल्डर उतरणार नाही. या पद्धतीने आपल्याला शिलाई द्यायचं शोल्डरला. गळ्याच्या साईडने 0.75 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि बाहेरच्या बाजूने मुंड्याच्या साईडने 0.25 इंचावरती. आणि इथं तुम्हाला दिसत असेल की शोल्डर थोडंफार कमी जास्त आहे, बाहेरच्या साईडने कमी जास्त येऊ द्या, काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु गळ्याच्या साईडने बरोबरच असलं पाहिजे. आणि इथून आपण एक शिलाई देऊन घेऊया अशी क्रॉसमध्ये, यामुळे तुमचे शोल्डर उतरणार नाहीत. आता मी तुम्हाला इथे एक प्रश्न विचारणार आहे, तर त्याचं तुम्हाला बरोबर उत्तर द्यायचं आहे, म्हणजे तुमचे ब्लाऊज इथून पुढे शोल्डर उतरणार नाहीत किंवा बिघडणार नाहीत. तर शोल्डरला शिलाई आपण किती इंचावरती दिलेली आहे ते मला कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला, म्हणजे जेणेकरून दुसऱ्यांच्याही लक्षात येईल की शोल्डरला आपल्याला शिलाई या पद्धतीने द्यायचं आहे. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे शोल्डर उतरण्याचा, तर ते सॉल्व्ह होतील तुमचे सर्वांचे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शोल्डरला शिलाई दिल्याच्या नंतर थोडासा एक्स्ट्रा कपडा असतो ना वरच्या साईडने, तो कट करायचा आहे, म्हणजे लेस वगैरे असते ना ती टोचणार नाही. त्यानंतर आता फिटिंग करण्या अगोदर किंवा बाही जोडण्या अगोदर आपल्याला इथं उंचीला दोन्ही पण भाग बरोबर आहेत का नाही ते चेक करायचं आहे. तर उंचीला थोडासा एक्स्ट्रा आहे तर तो आपल्याला कट करायचा आहे. कट कुठून करायचा आहे, जिथं आपण कटोरी जोडलेली आहे तिथून आपल्याला कट करत घ्यायचं आहे. तिथल्या तिथे कट करायचं नाही, तिथल्या तिथे जर कट केलं तर फिटिंग करता येणार नाही व्यवस्थित. हे पहा, मी जसं व्हिडिओत दाखवत आहे त्यानुसार कटिंग करून घ्यायचं आहे. शोल्डर कमी जास्त असेल तर ते सुद्धा आपल्याला कट करायचं आहे. या पद्धतीने आपले दोन्ही पण भाग असे बरोबर आले पाहिजेत. आता सेम दुसऱ्या पण साईडने मी चेक करते बरोबर आहे की नाही. आता बऱ्याच जणांचं असं कमेंट येतात की एक भाग उंचीला कमी झाला, एक जास्त झाला. तर तुम्ही मधात बघत असाल, म्हणजे जिथं आपण हुकपट्टी वगैरे लावतो ना तिथं बघत असाल, तर तिथं नाही बघायचं आपल्याला, कडेने बघायची फिटिंगच्या साईडने उंचीला कोणता कमी जास्त आहे.
तर जास्त झालेला तो आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे. सोबत सोबत शोल्डर जर जास्त असेल तर ते सुद्धा आपल्याला कट करायचं आहे. फिटिंगची खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलात ना, ब्लाऊज एकदम परफेक्ट अंगामध्ये बसेल. तर इथं दोन्ही साईडने आपण चेक करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला बाही जोडायचं आहे. तर बाह्या जोडून घेऊया दोन्ही साईडच्या. तर एक बाही घ्यायची आहे, समोरचा भाग आहे हा, समोरचा भाग समोरच्या साईडने घ्यायचा आणि पाठीमागलचा भाग पाठीमागलच्या साईडने. बाहीचं जे सेंटर आहे ते बरोबर शोल्डरवरती ठेवायचं आणि या पद्धतीने आपल्याला समोरच्या साईडने बाही घ्यायची आहे. आणि पाव इंचावर शिलाई देऊन घ्यायचं. बाही लावता वेळेस बिलकुल ओढायचं नाही, ओढून जर शिलाई दिलं तर चुन्या पडतात. हे पहा, या पद्धतीने आपल्याला करेक्ट अशी पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायचं टंचांच्या एका पायाबरोबर. डबल शिलाई देऊन घ्यायची. बाहेरच्या साईडने जे पाव इंच असतं ना तिथून कुठूनही शिलाई देऊन घेऊ शकता तुम्ही. आतमधून शिलाई येऊ द्यायची नाही, कारण आपण पहिली शिलाई फिनिशिंगची देतो. तर याच पद्धतीने दुसऱ्याही साईडची बाही आपण जोडून घेऊया. पाठीमागलचा भाग पाठीमागलच्या साईडने, समोरचा समोरच्या साईडने. तर इथे आपण दोन्ही साईडच्या बाह्या लावून घेतलेल्या आहेत. तर आता फायनल फिटिंग करायचं. फिटिंग करण्या अगोदर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करावी लागते. पाठीमागलचा आणि समोरचा भाग बरोबर उंचीला आलेत का नाही ते चेक करायचे. बरोबर असं कडेपर्यंत बाह्या दोन्ही एकमेकांवरती आल्या पाहिजेत. जर उंचीला कमी जास्त झालं तर काय करायचं ते पण सांगेन मी. तर इथं फिटिंग करायचं, तर फिटिंग जी आहे ती बाहेरून 2-2 इंच सोडून अशी फिटिंग करा तुम्ही. एकदम ब्लाऊज परफेक्ट अंगामध्ये बसतं, कारण ब्लाऊजमध्ये आपण शिलाई मार्जिन किती घेतलेली आहे, 2 इंच. मग याच पद्धतीने फिटिंग करायचं आहे, 2-2 इंच कमरेपशी, त्यानंतर वर चेस्टपशी आणि दंडघेर जो काय असेल तेवढा. आता दुसऱ्याही साईडने पाहते मी उंचीला बरोबर आहे का, तर इथे पाहू शकता एक भाग थोडासा उंचीला जास्त आला, तो पाठीमागलचा आहे. तर जास्त झाला म्हणून ओढून शिलाई द्यायची नाही. तर या पद्धतीने एक आतमधून शिलाई द्यायची आहे. जेवढं जास्त झालेलं आहे तेवढं इथं आपल्याला कव्हर करायचं एक शिलाई देऊन शोल्डरपासून. पाठीमागलची बाही जास्त होऊ द्या किंवा समोरची बाही जास्त होऊ द्या, या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायचं आहे. दुसऱ्या पण साईडने सेम याच पद्धतीने 2-2 इंच बाहेरच्या साईडने मार्जिन सोडून मी इथं फिटिंग करून घेत आहे. बाहीचे जे जोड आहेत ना, या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलात ना तर समोरासमोर येतात, काही प्रॉब्लेम येत नाही.
तर आता इथं एक एक शिलाई देऊन झालेली आहे. मापाचा ब्लाऊज घ्यायचा आणि दोन्ही एकमेकांना कमरेच्या साईडने लावायची आणि बरोबर आहेत का नाही ते चेक करायचं. कमी जास्त असतील तर एखादी शिलाई आतमधून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपला हा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे, सुंदर असा. तर मग आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.